ना तांदूळ भिजवणे, ना डाळ भिजवणे, ना पीठ फर्मेंट करणे, ना डाळ तांदूळ बारीक करणे, ना मिक्सरचा जास्त वापर करणे, तरीही हलकी मऊ अगदी तोंडात घातल्यावर लगेच विरघळणारी इडली कशी करायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग मंडळी, आज आपण एक इन्स्टंट इडलीचा प्रकार बघणार आहोत. एकदम हलकी अशी ही इडली होती. तुम्ही बघू शकता किती सहज ही इडली मोडली गेली आणि किती स्पंजी झालेली आहे. अगदी तोंडात घातल्या घातल्या लगेच विरघळेल इतकी हलकी ही अशी इडली झालेली आहे. त्याचबरोबर चटणीचा सुद्धा एक प्रकार बघणार आहोत, ज्यामध्ये आपण ओला नारळ वापरलेला नाही तरीसुद्धा अगदी चविष्ट अशी ही चटणी झालेली आहे. अगदी ऐन वेळेला सुद्धा तुम्ही हा इडलीचा मेनू करू शकता. अगदी 15 मिनिटात हे इडलीचे पीठ तयार होते. करायला सोपी, पटकन होणारी, तरीही चविष्ट अशी ही recipe आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता आपल्याला यासाठी इडली रवा लागणार आहे. 1.5 वाटी इडली रवा मी इथं घेतलेला आहे आणि त्यासाठी 1 वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. कांदे पोह्याला जे आपण पोहे वापरतो ना, तेच पोहे इथं मी घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. बघा, छान रवाळ असं हे आपलं पोह्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता ते सुद्धा आपण इडली रव्यामध्ये घालून घेऊ. एवढाच काय तो पीठ तयार करण्यासाठी आपल्याला मिक्सरचा उपयोग होणार आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. बरं, इडली रवा किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळतो. आता आपण यामध्ये दही घालूया. साधारण 2 ते 2.5 चमचे दही आपण यामध्ये घालायचं. हे दही आहे हे मी घरीच लावलं आहे. छान घट्ट दाटसर गोडसर असं हे दही लागलेलं आहे. तुम्हीसुद्धा दही घेताना फार आंबट दही घेऊ नका. तुम्हाला पण जर असे गोडसर घट्ट दाटसर दही लावायचं असेल तर त्याच्याबद्दलचा टिप्सचा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर टाकला आहे, त्याची लिंक मी शेअर करत आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आता हे मिश्रण आपण हातानेच कालवून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण कालवून घ्यायचं आहे. आता यामध्ये पोहे घातले आहेत ना, तर ते पाणी शोषून घेतं, त्यामुळं पाणी भरपूर घालावं लागतं. जसं जसं पाणी घालू तसं तसं हे पीठ घट्ट होत जातं. त्यामुळे अंदाजाने थोडे थोडे पाणी घालत मिश्रण एकजीव करून घ्यावे. चला, आपलं पीठ तयार आहे. आता हे 15 मिनिटाकरता आपण असं मुरवत ठेवू. 15 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान घट्ट झालेलं आहे. आता ह्यात अजून थोडंसं पाणी घालून पीठ मी एकजीव करून घेते. आता आपल्याला ह्यात इनो घालायचा आहे. 1 पाकीट इनो मी यामध्ये घातलेलं आहे. मी जे प्रमाण घेतलं आहे त्यासाठी 1 पाकीट इनो पुरेसे आहे. आता याच्यावर थोडंसं पाणी घालून मी इनो ॲक्टिवेट करते आणि मिश्रण चांगलं एकजीव करून घेते. शक्यतो प्लेन किंवा मग लेमन फ्लेवरचाच इनो वापरा, बाकीचे कुठल्या फ्लेवरचे इनो वापरू नका. आता परत मिश्रण एकजीव करून घेऊ.
जसं मिश्रण आपण एकजीव करू इनो घातल्यानंतर तसं तसं हे पीठ हलकं जाणवतं. आता मिश्रण एकजीव झाल्यानंतर लगेचच आपल्याला इडली लावायला घ्यायची आहे. इडली पात्राला प्रथम मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याच्यानंतर एक एक पळी पीठ ह्या इडली पात्रामध्ये मी घालत आहे. असंच आपण सर्व पात्र भरून घेऊया. मी जे प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये 16 ते 18 इडल्या सहज होतात. आता इडली पात्रसुद्धा एकमेकांवर ठेवताना जिथं 3 छिद्र आहेत त्याच्यावरती दुसऱ्या पात्राचा इडलीचा खोलगट भाग आला पाहिजे असेच ठेवावे. आता ह्या इडल्या आपल्याला 10 मिनिटांकरता वाफवून घ्यायच्या आहेत. मी इडली वाफवताना कुकरमध्येच वाफवते. झाकणाची शिट्टी काढून घ्यायची आणि 10 मिनिटांकरता, मोजून 10 मिनिटांकरता आपल्याला ही इडली वाफवून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली इडली तयार आहे. बघा कशी मस्त अशी फुगून ही इडली तयार झालेली आहे. बघितलं ना, आपल्याला तांदूळ भिजवावे लागले ना डाळ भिजवावी लागली ना पीठ फर्मेंट करावे लागले ना मिक्सरचा जास्त वापर करावा लागला, तरीसुद्धा मस्त हलकी फुलकी अशी ही आपली इडली तयार आहे. 15 मिनिटांमध्ये पीठ तयार, 10 मिनिटांमध्ये गरम गरम इडली तयार. तसे इडली रवा वापरून पीठ फर्मेंट करून इडली कशी करायची ह्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही ऑलरेडी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. चला आता ह्याच्यासाठी चटणी कशी करायची ते बघूयात. आता इडलीबरोबरची चटणी म्हणजे ओल्या नारळाची चटणी हे आलंच, पण समजा ओला नारळ नसेल तरीही आपल्याला पटकन चटणी करायची, मग कशी करायची ते बघूयात. काही नाही, अर्धा वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी फुटाणा डाळ घ्यायची, थोडी मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आले, 2-3 मिरच्या मिक्सरमधनं बारीक करून घ्यायच्या. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. प्रथम हे जिन्नस बारीक करून घेतले, त्याच्यानंतर ह्याच्यात दही घालायचं. हे आता परत मी गोडसर दही घेतलेलं आहे, आंबट दही घेऊ नका. दह्यामुळे चटणीचं टेक्स्चर छान येतं, अगदी ओल्या नारळाची चटणी आहे अशीच ती दिसते. थोडंसं पाणी घालून हे मिश्रण पुन्हा एकदा बारीक करून घेऊया, म्हणजेच एकजीव करून घेऊया. बघा किती छान असं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे. असं बघितलं की लक्षातसुद्धा येत नाही की ह्यात आपण ओला नारळ वापरला नाही किंवा खातानासुद्धा लक्षात येणार नाही. आता यामध्ये एक अर्धा चमचा साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी एक फोडणी करून घेतली. काही नाही, 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर त्यात हळद, हिंग आणि कढीपत्ता घातला. मस्त अशी खमंग फोडणी जराशी कोमट करून घ्यायची आणि मगच या चटणीला द्यायची. मग आपली इडलीबरोबरची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. मग मंडळी, अगदी कमी वेळात तयार होणारा असा हा इडली चटणीचा मेनू आहे. मग अचानक कोण पाहुणे आले किंवा अचानक काहीतरी वेगळं करायचं ठरलं तरी अगदी कमी वेळात तयार होईल अशी ही इडली चटणी आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सांबारसुद्धा करू शकता. सांबारची recipe, अगदी ऑथेंटिक सांबारची recipe आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केलेली आहे. त्याचा मसाला कसा करायचा ह्याचीसुद्धा recipe त्यात आहे, तेव्हा तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. तसेच ही गरम गरम इडली घ्यायची, त्याच्यावर छान साजूक तूप घालायचं, त्याच्यावर छान मस्त चटणीपुडी पसरवायची आणि ही इडली खायची, तीसुद्धा अमेझिंग लागते. बरं, त्या चटणीपुडीची recipe आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केली आहे, त्याचा व्हिडिओची लिंकसुद्धा मी शेअर करत आहे, नक्की बघा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा, स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त पारंपरिक ऑथेंटिक recipe आम्ही आमच्या चॅनलवर शेअर करत असतो. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.